पूर्वी महाड तालुक्याचा महाल अशी ओळख असलेल्या पोलादपूरला तालुक्याचा दर्जा कधी मिळाला याबाबत तालुका तहसील कार्यालयाला माहिती नसल्याचे उत्तर येथील एका तरुणाला माहितीच्या अधिकारामध्ये मिळाले आहे. तर या तरुणाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील एका भित्तिलेखामध्ये पोलादपूर तालुक्याचा उल्लेख वगळण्यात आल्याची धक्कादायक माहिती दिल्याने तालुक्यात पगार घेणाऱ्या प्रशासनाला नक्की काय माहिती आहे याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. पोलादपूर शहरातील येथील तांबडभुवन परिसरात राहणाऱ्या एका पदवीधर तरुणाने सतरा फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी पोलादपूर तहसील कार्यालयामध्ये पोलादपूर तालुक्याला तालुक्याचा दर्जा कधी मिळाला याबाबत माहितीच्या अधिकारामध्ये माहिती विचारली. ही माहिती मागवली असता याबाबतचा कोणताही अभिलेख तहसील कार्यालयामध्ये उपलब्ध नसल्याची माहिती या अर्जाच्या उत्तरादाखल देण्यात आली. अलिबाग येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील तलावाजवळील बगीचामध्ये चार चबुतरे असून तेथील भित्तीफलकामध्ये एका फलकावर रायगड जिल्ह्यातील चौदा तालुक्यांची माहिती लिहिली असल्याची धक्कादायक बाब पाहण्यास मिळाली. रायगड जिल्ह्यात प्रत्यक्षात पंधरा तालुके असून तळा हा पंधरावा तालुका दोन हजार एक साली निर्माण झाला असताना तत्पूर्वी एकाच वेळी निर्माण झालेल्या सुधागड आणि पोलादपूर या दोन तालुक्यांपैकी पोलादपूर तालुक्याचा उल्लेख या भित्तीफलकावर नसल्याचे दिसून आले आहे. भित्तीपत्रकाच्या फोटोसह बातमी दैनिक वृत्तपत्रांमध्ये पोलादपूर तालुक्यातील एकाही लोकप्रतिनिधींसह राजपत्रित अधिकारी वर्गाला पोलादपूर तालुक्याची निर्मिती आणि अस्तित्वाबाबत काही देणे घेणे लागत नसल्याची संतप्त भावनाही पालकर यांनी व्यक्त केली. पोलादपूर तालुक्याची निर्मिती कधी झाली याबाबत आता राज्य सरकारने पोलादपूरकरांची जिज्ञासा शमविण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज असून अलिबाग येथील रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील त्या भित्तीफलकातही पोलादपूर तालुक्याच्या अस्तित्वाची नोंद समाविष्ट करण्याची मागणी पत्रकार शैलेश पालकर यांनी केली आहे.
पनवेल, कर्जत, खालापूर, पेण, सुधागड, रोहा, माणगाव, महाड, म्हसळा, श्रीवर्धन, मुरुड व तळा असे चौदा तालुके आहेत असा हा उल्लेख आहे. वस्तुस्थिती अशी आहे की रायगड जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके आहेत. रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आपले या या कमानीमध्ये चौदा तालुके आहेत असा बिनचुकीत उल्लेख गेले अनेक वर्ष आहे. याच्यावर सातत्याने मी बातम्या केल्या. पोलादपूर तालुक्यावर अन्याय व्हावा तो कुठे कुठे व्हावा, तर रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच्या ह्या चबुतऱ्यामध्ये सुद्धा व्हावा, अशी परिस्थिती इथं दिसून येते.
अलीकडे सर्वात शेवटचा ता तालुका असलेला तळा, जो पंधरावा तालुका म्हणून गेल्या दहा वर्ष आठ दहा वर्षापूर्वी तयार झाला, त्या तळा तालुक्याचा उल्लेख इथं दिसतोय. पण अनेक वर्षापासून पोलादपूर तालुका जो अस्तित्वात आहे त्याचा उल्लेख वगळण्यात आलेला आहे. विकासाचा झुकतं माप देणाऱ्या अन्य तालुक्यांप्रमाणे विकासापासून कायम वंचित ठेवणारा पोलादपूर तालुका हा सरकारी मानसिकतेमध्ये आत्ताही दिसून येत आहे. मी शैलेश पालकर, पत्रकार, पोलादपूर.